मित्रांनो, मी डुलदास गाडगे आणि स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Pune Pariksha Paathshala या यूट्यूब चॅनलवर, या ऑनलाईन व्यासपीठावर. मित्रांनो, <clears throat> नुकतीच धर्मादाय आयुक्तालयाची जाहिरात आलेली आहे, परंतु धर्मादाय आयुक्तालय म्हणजे नेमकं काय आहे, त्याच्या पोस्टिंग कशा असतात, जी निरीक्षक ही पद आलेलं आहे त्याला सर्वात जास्त जागा आहेत आणि एनी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, परंतु त्याचं नेमकं जॉब प्रोफाईल काय आहे, पगार किती आहेत, नोकरी कुठे असते आणि प्रमोशन कसं होते, हे सगळं त्यांचे कार्य वगैरे बऱ्याच जणांना अजिबात माहिती नाही काहीच. असे बऱ्याच जणांचे मला कमेंट आलेत, त्यामुळे आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून घेऊन आलेला आहो मी. तर मित्रांनो, <clears throat> धर्मादाय आयुक्तालय म्हणजे जी समाजात आपली बरेच धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक संस्था आहेत, उदाहरणार्थ मंदिर असो, मठ असो, शाळा असो, वाचनालय, धर्मशाळा, अनाथालय किंवा हॉस्पिटल असो, या सगळ्या धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक संस्थावर जे वॉच असतो गव्हर्नमेंटचं, ते असते धर्मादाय आयुक्तालयाच्या माध्यमातून. धर्मादाय आयुक्तालय म्हणजे या सगळ्या संस्थावरचं जे लक्ष आहे, जे म्हणजे बारकाईने जे लक्ष ठेवण्याचं काम आहे ते धर्मादाय आयुक्तालय ठेवत असते. कारण शेवटी मंदिर आलं म्हणजे तिथं देणगी आली, तिथं आलेला तो पैसा आहे, तिथं आलेला ते सोनं नाणं आहे आणि त्या माध्यमातून झालेले व्यवहार आहेत, त्या सगळ्या बाबीवर लक्ष ठेवण्यासाठी गव्हर्नमेंटला काही अधिकाऱ्यांची गरज भासली आणि गव्हर्नमेंटने एक धर्मादाय आयुक्तालय म्हणून एक आपलं आयुक्त स्थापन केले. जवळपास 1950च्या ऍक्टनुसार, आपलं बॉम्बे चॅरिटेबल ऍक्टनुसार हे सगळे धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना झालेली आहे आणि त्यानुसार या सगळ्या जे सामाजिक संस्था आहेत त्यावर वॉच ठेवण्यासाठी धर्मादाय आयुक्तालय नेमलेले आहेत. तर मित्रांनो, पुढे बघू आपण. स्थापना जी आहे त्याची बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 अंतर्गत झालेली आहे, आता जे सांगितलं तेच. आणि बघा, आणि जी नोंदणी असते या सगळ्या संस्थांची, मंदिर असो, मस्जिद असो, गुरुद्वार असो किंवा NGO असो किंवा एनी ट्रस्ट, शाळा किंवा मग कोणत्या कॉन्व्हेंट वगैरे, काय जेवढ्या ट्रस्ट आहेत ना, त्या सगळ्या ट्रस्टला नोंदणी करणे बंधनकारक केलेले आहेत. आणि जर नोंदणी नसेल केली तर त्यांना आर्थिक व्यवहार काय, त्यांना काहीच करता येत नाही त्या अंतर्गत. त्यामुळे अशा सर्व संस्थांना यामध्ये या धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत नोंदणी करणे आवश्यक आहे आणि बंधनकारक आहे, नुसतं आवश्यक नाही, बंधनकारक आहे. तर त्यामुळे या संस्थेचं काम इथून चालू होतं, नोंदणी झाल्यापासून तर या सगळ्या व्यवहारावर वास ठेवणं इथून चालू होतं. त्यानंतर बघा, या सगळ्या ही जी धर्मादाय आयुक्तालय ही जी रचना आहे या रचनेचं, या संघटनेचं उद्देश म्हणजे काय आहे, जे उद्दिष्ट आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, ते आहे धर्मादाय संस्थांची नोंदणी करून घेणे आहे. नंतर जी मालमत्ता आहे संस्थेची ती सुरक्षित ठेवणे आहे. नंतर आर्थिक तपासणी म्हणजे संस्थेचे जे आर्थिक व्यवहार झालेले आहेत ते पारदर्शकपणे योग्य पद्धतीने झाले की नाही ती आर्थिक तपासणी करणे आहे. नंतर जी देणगीदार देणगी देत असते ती त्याच कामासाठी लावलेली आहेत की नाही की दुसऱ्या कामासाठी वळवलेली आहेत, या सगळ्या बाबीचं लक्ष ठेवणे हे सुद्धा काम या आयुक्तालयाचं आहे, या धर्मादाय आयुक्तालयाचं आहे. नंतर ट्रस्ट आणि विश्वस्तांमध्ये म्हणजे ट्रस्ट आणि ट्रस्टीमध्ये एखादा जर वाद झाला तर तो वाद निवारणाचं, ते वाद मिटवण्याचं काम या आयुक्तालयाचं आहे. त्यानंतर बघा मुख्य कार्य म्हणजे काय, नोंदणी व्यवस्थापन, म्हणजे जे नोंदणी असते NGOची वगैरे केलेली त्याचं व्यवस्थापन करणे किंवा नोंदणी रद्द करणे, नोंदणी झाल्यानंतर त्यांच्या ट्रस्टीमध्ये काही चेंजेस झाले असेल, विश्वस्त व्यवस्थापनामध्ये जर काही बदल झाले असेल तर ते बदल नोंदवून घेणे आणि हे सगळं बंधनकारक आहे मित्रांनो. त्यामुळे या संस्थेचं काम अतिशय महत्वाचं होऊन जातं. त्यानंतर जे आहे ते वार्षिक अहवाल, जर संस्थेकडून वार्षिक अहवाल आलेला आहे, हिशोब तपासणी म्हणजे त्या संस्थेचा हिशोब जे आहे तो पारदर्शकपणे आहेत की नाही हे सगळं तपासलं जातं. त्यानंतर जर संस्थेने जमीन इमारत विकली असेल किंवा भाड्याने दिली असेल किंवा खरेदी केली असेल तर या सगळ्या बाबीवर लक्ष ठेवणे, मंजुरी देणे हे सुद्धा काम या धर्मादाय आयुक्तालयाचं आहे. नंतर आलेल्या तक्रारींची चौकशी वगैरे हे तर सगळेच आयुक्तालय करत असते, त्या पद्धतीने याचं पण काम आहे. ठीक आहे. तर पुढे या आयुक्तालयाची जी रचना आहे तर त्यामध्ये बघा धर्मादाय आयुक्त जे आहेत, कमिशनर जे आहेत, चॅरिटी कमिशनर, तर ते सर्वोच्च आहेत, ते प्रमुख अधिकारी आहेत, ते शिखरावर आहेत, ते एक नंबरला दिलेले आहे आपण. त्यानंतर सहज धर्मादाय आयुक्त जे आहेत, जॉईंट चॅरिटी कमिशनर, त्यानंतर काय आहेत, त्यानंतर आहेत सहाय्यक धर्मादाय आयुक्त म्हणजे डेप्युटी चॅरिटी कमिशनर, त्यानंतर आपले निरीक्षक आणि निबंधक अधिकारी, म्हणजे हे जे निरीक्षक आहेत बघा ना, हे निरीक्षक आहे, या पोस्टसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. या पोस्टसाठी बऱ्याच जागा आलेल्या आहेत, जवळपास 123 की काहीतरी आहेत. आणि हे पद असं आहे मित्रांनो, ते फील्ड लेवलचं पद आहे, म्हणजे तुम्हाला त्या तिथं प्रॉपर तिथं जाऊन बघावं लागतं, वॉच ठेवावं लागतं, तुम्हाला निरीक्षकाचं एक काम करावं लागतं, म्हणजे इन्स्पेक्टरचं काम करावं लागतं. अतिशय चांगलं पद आहे. आणि त्याखाली तुम्हाला क्लर्क असतात, त्याखाली अजून चपराशी वगैरे क्लास 4 लेवलचे कर्मचारी असतात. ही सगळी रचना आहेत मित्रांनो या धर्मादाय आयुक्तालयाची. आणि हे बघा, हे जे धर्मादाय आयुक्त जे आहेत, हे बघा, हे धर्मादाय आयुक्त जे आहेत ना, हे मुंबईला बसलेले असतात. ते मुंबईवरून हा सगळा कारभार चाललेला असतो. त्यानंतर जे जॉईंट चॅरिटी कमिशनर असतात ते विभागीय स्तरावर असतात आणि हे डेप्युटी चॅरिटी कमिशनर असतात ते पण विभागीय स्तरावर असतात.
म्हणजे विभागीय स्तर म्हणजे अमरावती नागपूर झालं, पुणे नाशिक झालंय, सोलापूर कोल्हापूर झालंय आणि अजून मुंबई झालंय, नवी मुंबई म्हणून आहे ते. हे सगळं या माध्यमातून संघटनेचं काम, या धर्मदाय आयुक्तालयाचं काम चाललेलं असतं. त्यानंतर बघा, हे मी सांगितल्याप्रमाणे मुख्यालय जे आहे ते मुंबईमध्ये आहेत. ते ई खाल्लाय आमच्या टाईपरायटरने. तर मुंबईमध्ये मुख्यालय आहेत आणि विभागीय कार्यालय परत तेच पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, इथं छत्रपती संभाजीनगर राहिलं, पुणे, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, अमरावती, सोलापूर आणि परत एक कोल्हापूर सुटलं यांच्याकडून. ठीक आहे, कोल्हापूरमध्ये पण आहेत. त्यानंतर बघा, जर एखादं मंदिर असेल आणि लोकांकडून जर देणगी गोळा करत असेल तर ती नोंदणी धर्मादाय आयुक्तालयाकडे करावी लागते. हे बंधनकारक आहे मित्रांनो. इथे आपल्या धर्मादाय आयुक्तालयाचं काम चालू होऊन जाते. जर एखाद्या अनाथालयाने देणगीचा गैरवापर केला, जर देणगी दिली आणि त्या देणगीचा जर गैरवापर झाला तर मग चौकशी करण्याचं काम जे आहेत ना ते धर्मादाय आयुक्तालयाचं आहे. म्हणजे धर्मादाय आयुक्त ती चौकशी करू शकते. त्यासाठी जे आपले निरीक्षक आहेत ना त्यांना अहवाल, पुढचा अहवाल त्यांना द्यावा लागतो की इथं आर्थिक व्यवहार झालेला आहे, आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. तर या संबंधी जे आहेत अहवाल देण्याचं काम आपला निरीक्षक या दर्जाचा अधिकारी, आपला कर्मचारी करत असतो. ठीक आहे. तर पुढे बघा, निरीक्षक पदाची माहिती. आता बऱ्याच जणांना या फील्डमधलं, या डिपार्टमेंटमधलं हे पद, या पदाचं काम काय आहे नेमकं तेच माहिती नव्हतं, तर ते मी समजून सांगतो बघा. तर हे इन्स्पेक्टर लेवलचं जे पद आहे ते धर्मादाय आयुक्तालयामध्ये एक फील्ड लेवलचा अधिकारी आहे. मी अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे, फील्ड लेवलचा जो अधिकारी आहे तो हा आहे. याला फील्डवर जाऊन बघावं लागतं ॲक्च्युअलमध्ये काय सिच्युएशन आहे, त्या पद्धतीने ते अहवाल जो आहे, रिपोर्टिंग आहे ते उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना करत असतो. जसं डेप्युटी कमिशनर आहेत किंवा मग सहाय्यक कमिशनर आहेत त्यांना करत असतो. तर ज्या निरीक्षकची ही जबाबदारी आहे नोंदणीकृत अनोंदणीकृत धर्मादाय संस्था ट्रस्टवर देखरेख ठेवणे. ठीक आहे, असं त्या पदाचं स्वरूप आहे, जॉब प्रोफाईल आहे. त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी जी आहेत, जबाबदारी आहेत काय बघा, ट्रस्टची पारदर्शकता राखणे हे महत्वाची जबाबदारी आहे. त्यानंतर गैरवापर होऊ न देणे देणग्यांचा, ज्या देणग्या मिळतात, समजा शिर्डीचं संस्थान आहे, त्यांना बऱ्याच देणग्या मिळतात, खूप श्रीमंत संस्थान आहेत, पण त्याचा योग्य वापर होतो की नाही ते निरीक्षक या व्यक्तीचं काम आहे, या पदाचं काम आहे, त्यांना त्या देणगीचा योग्य वापर होतो की नाही ते बघणं. त्यानंतर मालमत्तेचे संरक्षण आणि सुनिश्चित करणे, म्हणजे मालमत्तेचे जे संरक्षण आहे ते सगळं सुनिश्चित करायचं काम या निरीक्षकाचं असतो. त्यानंतर तक्रारींची वेळीच चौकशी करणे, हे फील्ड लेवलचे सगळे काम आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना अचूक अहवाल देणे, म्हणजे हे बघा, अहवाल जो द्यायचा आहे तो अचूकच द्यायचा आहे, यामध्ये फेरफार किंवा खोटी माहिती अजिबात देता येत नाही, हे एक तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यानंतर पगार बघा, पगार जो आहे तो S13 आहे, तिथं S14 झाले, तर S13 जो आहे तर हा S13 पगार पे स्केल आहे. ठीक आहे. तर जवळपास हे जे 38 इथं 36,000 आपल्या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे, तर अंदाजे 55 ते 70 हजार पोस्टिंगच्या ठिकाणानुसार मिळत असते. म्हणजे जरी वेतन श्रेणी जरी 38,000 36,000 जरी दिली तरी एकूण पगार जो आहे मिनिमम घरभाडे वगैरे इतर भत्ते वगैरे सगळं मिळून 55 ते 70 हजार मिळत असते. जर तुमची पोस्टिंग जर नक्षलवादी एरिया गडचिरोली किंवा गडचिरोलीच्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये त्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये झाली तर तुम्हाला अजून चांगला पगार असतो. मुळात ही जिल्हा लेवलला पोस्टिंग असते. तर त्यानंतर बघा प्रमोशन कसं आहे, तर प्रमोशन निरीक्षक या पदावरून सहाय्यक धर्मादाय आयुक्त, आता जे मी तुम्हाला रचना सांगितलं त्यामध्ये बघा सहाय्यक धर्मादाय आयुक्त जे आहेत म्हणजे इथं तुम्ही आहेत निरीक्षक, त्यानंतर सहाय्यक धर्मादाय आयुक्त, त्यानंतर हे सहाय्यक धर्मादाय आयुक्त असे जाल तुम्ही, त्यानंतर सहधर्मदाय आयुक्त म्हणजे जॉईंट चॅरिटी कमिशनर असे जाल, त्यानंतर ते धर्मादाय आयुक्त वगैरे इथपर्यंत पोहोचणं अवघड आहेत, पण तुम्ही इथपर्यंत जर नक्कीच पोहोचाल. Just wait. तर या पद्धतीने या पोस्टचं प्रमोशन असते आणि तुम्ही उपधर्मदाय आयुक्तपर्यंत आरामात पोहोचाल. जर तुमच्या कमी वयात तुम्ही लागले आणि जर तुम्हाला म्हणजे पॉलिटिकल सपोर्ट वगैरे चांगला असला तर तुम्ही आरामात पोहोचाल. ठीक आहे, पुढे बघा वर्क एरिया, जे सेवेचे क्षेत्र आहे तुमचं ते जिल्हा आणि विभाग स्तरावर आहेत, म्हणजे तुम्हाला जिल्हा स्तरावर काम करायचं आहे आणि शहरी भागात अधिक ट्रस्ट असल्याने तर जास्त कामाचा स्थान जो आहे तो सगळा शहरामध्ये आहे. आणि चॅलेंजेस काय आहेत, तर लोकांकडून तक्रारींचा दबाव असतो. म्हणजे कसं आहे, एवढे मोठे NGO जे मंदिर वगैरे एखाद्या गावातलं मंदिर असेल तर त्याचा ट्रस्ट असते, बऱ्याचदा त्या ट्रस्टवर त्याच गावातल्या लोकांचा विश्वास नसतो, त्यामुळे वारंवार तक्रारी येतात. तर या सगळ्या अडचणी आहेत या पदाच्या, तर त्या सगळ्या तुम्हाला सॉल्व्ह करावं लागतं. पण बघा मित्रांनो, हे खूप चांगलं पद आहे. शेवटी प्रत्येक पदाला अडचणी आलेल्याच असतात. तशा या मी बऱ्याच आता ही जाहिरात आल्यानंतर जे निरीक्षक पदावर काम करत आहेत त्यांच्यासोबत बोललो आणि त्यांच्या अडचणी संधी काय आहेत, प्रमोशन वगैरे कुठपर्यंत जातात हे सगळं जाणून घेतलंय. त्यानंतर मला असं आढळलंय, ह्या सगळ्या अडचणी मी तुमच्यासमोर सांगतोय आता. त्यामुळे ट्रस्टमधील जे वाद प्रकरणे हाताळावी लागतात, म्हणजे जे वाद असतात ते सगळं तुम्हालाच हाताळावं लागतात, म्हणजे टेन्शन आहे असं बऱ्याचदा ते मला निरीक्षक म्हटले. परंतु बघा, जर तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित प्रामाणिकपणे काम केलं तर अजिबात टेन्शन नाही म्हणत होते, कारण हे एक समाजामध्ये समाजसेवेच्या क्षेत्रात थेट सहभाग असलेली संधी आहे म्हणत होते, ऑपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे अडचणी जरी या असल्या तरी परत अडचण बघा, एक राजकीय सामाजिक दबाव जाणवतो. हे जे आहे ना, राजकीय सामाजिक दबाव जाणवतो, कारण ज्या ट्रस्ट आहेत मोठमोठ्या, त्या बऱ्याचदा राजकारणी लोक त्या ट्रस्टमध्ये ट्रस्टी म्हणून असतात, त्यामुळे त्यांचा इकडं तिकडं हात असतो आणि ते बऱ्याचदा तुमच्यावर दबाव टाकतात. तर ते एक अडचणी आहेत, पण ठीक आहे, तेवढ्या सगळ्याच पोस्टमध्ये अडचणी असतात. शेवटी तुम्ही प्रामाणिकपणे जर काम केलं तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. त्यानंतर बघा संध्या काय आहेत, तर समाजसेवेच्या क्षेत्रात थेट सहभाग आहेत, आत्ता बोलल्याप्रमाणे, म्हणजे तुम्हाला एक चांगली संधी आहे. त्यानंतर कायद्याचे ज्ञान वापरून पारदर्शकता राखण्याची संधी पण आहेत आणि प्रशासनातील अनुभवामुळे पदोन्नतीची चांगली संधी. मी पदोन्नतीच्या ज्या प्रमोशनच्या संधी आहेत त्या सगळं सांगितलंय तुम्हाला. त्यानंतर मुख्य कार्य बघा, मुख्य कार्य आणि एवढं झाल्यावर आपला व्हिडिओ संपेल, ठीक आहे. तर आता मुख्य कार्यामध्ये बघा, संस्थांची तपासणी करणे, इन्स्पेक्शन जे असते, इन्स्पेक्शन बऱ्याचदा आपण शाळेमध्ये शिकत असताना इन्स्पेक्शनला अधिकारी येत होते. आता जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचं जे इन्स्पेक्शन करायचं आहे ते या इन्स्पेक्टर कडून होत असते आणि ते म्हणजे तुमच्याकडून होत असते. तुम्ही या पदावर पोहोचल्यानंतर अतिशय चांगलं पद आहे आणि तुमच्याकडून ते इन्स्पेक्शन होत असते मित्रांनो. त्यानंतर बघा जे नियम आणि नियमन आहेत, म्हणजे जे नियम आहेत त्यानुसार सगळे अनुपालन होतंय की नाही, नोंदणी होतंय की नाही, ते सगळं तपासणे तुमचं काम राहणार आहे. त्यानंतर आर्थिक पारदर्शकता, म्हणजे बँक खात्यांचे आणि खर्चांचे लेखापरीक्षण करणे हे सुद्धा तुमचं वॉच ठेवणे तुमचं काम आहे. वॉचडॉग प्रकारचं एक पोस्ट आहे. त्यानंतर बघा कार्यप्रणाली आणि संचालन, म्हणजे कार्यविभाग आणि धोरणांची कार्यक्षमता मोजणे. परत ते जे धोरणं आहेत त्यानुसार काम होतंय की नाही आणि त्यांची कार्यक्षमता बरोबर झाली की नाही ते सगळं मोजायचं असतं तुम्हाला. त्यानंतर सामाजिक आणि हितसंबंधी सुरक्षा, जे लाभार्थी जे आहेत ना आपले, लाभप्राप्तांची सुरक्षितता आणि गोपनीयता तपासणे, म्हणजे लाभार्थी जे आहेत त्यांची जे गोपनीयता आहे, एखाद्या लाभार्थीने जर देणगीदार असला आणि त्यांना गुपित ठेवायचं आहे त्यांचं नाव, तर हे सगळी सुरक्षितता तपासणे, त्यांचं नाव गुपित ठेवलंय का, म्हणजे तुम्हाला माहिती असते पण गुपित ठेवलेलं असतं ते, आणि ते खरंच गुपित ठेवलंय का संस्थेने, हे सगळं तपासायचं असतं तुम्हाला, हे सगळं काम आहे. त्यानंतर ट्रस्टची जमीन, इमारती, देणग्या, ट्रस्टची जमीन, इमारती, देणग्या आणि खर्चाची पडताळणी करणे अतिशय महत्त्वाचं काम आहे. ट्रस्टकडे आलेल्या देणग्या योग्य वापरल्या जात आहेत का ते तपासणे, परत आता तेच जे सांगितलं तेच, आणि ते रिपोर्ट करणे, म्हणजे वरिष्ठ स्तरावर रिपोर्ट करायच्या, काही जर NGOच्या कुठं गडबड जर आढळली तर ते पण रिपोर्ट करावं लागतं तुम्हाला, तेच नियमभंग आढळल्या चौकशीसाठी रिपोर्ट करणे. त्यानंतर कायद्याची अंमलबजावणी, म्हणजे खरंच कायदा पाळला जातोय की नाही हे तुम्हाला तुमच्या मागं काम आहे. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट जो आहे 1950चा, त्यानुसार सगळं कामकाज चालतोय, त्या संस्थेचं कामकाज चालतोय, NGOचं कामकाज चालतोय, त्या ट्रस्टचं कामकाज चालतंय.
त्यानंतर विश्वस्तांशी संपर्क करणे, म्हणजे जे ट्रस्टी आहेत त्यांच्या संपर्कात राहणे हे सुद्धा काम आहे तुमचं. जनतेशी संवाद, परत जर मोठी जर संस्था असेल, मंदिर असेल, तर त्या ट्रस्टीचं काम व्यवस्थित चालतोय की नाही ते तुम्हाला जाणून घ्यावं लागतं लोकांकडून, त्यांच्या तक्रारी जाणून घ्यावं लागतं. ते ट्रस्टीचं काम पारदर्शकपणे आहेत की नाही ते सुद्धा तुम्हाला त्या पब्लिककडून जाणून घ्यावं लागतं. अशी एवढे जबरदस्त काम आहेत ना मित्रांनो, ही खूप चांगली पोस्ट आहेत आणि खूप चांगली सुवर्ण संधी तुमच्यासाठी येऊन आली, पुढं आलेली आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच या सुवर्ण संधीचा लाभ घ्याल, या सुवर्ण संधीला ग्रॅब कराल. ठीक आहे मित्रांनो, तर हे बघा, आपला एक फ्री इनिशिएटिव्ह आहे, आरंभ इनिशिएटिव्ह म्हणून, त्यामध्ये आपण चालू घडामोडीचं सगळं घेतलेलं आहे आणि ते सगळं फ्री आहे. तर या पोस्टसाठी ते तुम्हाला कामी पडेल. आपले रोज ॲनिमेटेड व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये मिळत असते आणि त्यावर प्रश्न सुद्धा मिळत असतात. म्हणजे ॲनिमेटेड व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली असते करंट अफेअरची आणि त्यानुसार क्वेश्चनची प्रॅक्टिस पण तुमच्याकडून करून घेतली जाते. हे सगळं फ्री आहे, मेंटरशिप पण दिलेली आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला नोंदणी करावं लागेल. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संबंधीचं तुम्हाला संपर्क करण्यासाठी नंबर आणि लिंक दिलेली असेल, तिथून तुम्ही ते करून घ्या. ठीक आहे, तर मी ते थांबू शकतो. आणि तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईब वगैरे ते तुम्ही तुमच्यावर मी सोडवलंय की तुम्ही ते आवडलं असेल तर करा मित्रांनो, नसेल आवडलं तर काही हरकत नाही. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.